एवढा पाठपुरावा करून यांच्या नाकर्तेपणामुळं, सरकारच्या नाकर्तेपणामुळं यांनी भरती 2-3 महिने पुढे लांबवली जर असेल तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांची काय चुकी आहे? आता हे आम्हाला सांगतात की आम्ही ठीक आहे 9,000 पदांची भरती काढणार, हे आता गाजर कशासाठी दाखवतात? जे आमच्या हक्काचं आत्ता ताटात वाढलेलं आहे ते तुम्ही काढून घेताल ना, त्याची तुम्हाला उद्या पोटात उद्या तुमचं बघतो काय आम्ही बंदोबस्त करतो कशासाठी? आणि यांना समजा आता ह्या पॉलिसीच्या गोष्टी, बाकीच्या काही गोष्टी, समजा कोर्टाचे जे काही विषय असेल, यांना आता असं कधी कधी मुदत GR मुदतवाढ जर दिली सामान्य प्रशासनाच्या तर कोर्टात विद्यार्थी जाऊ शकतात. मग हे सर आत्ता कळतं तर यांच्याकडे सगळी यंत्रणा होती, मग यांनी यापूर्वी याचा अभ्यास केला नव्हता का? मग 31 डिसेंबरच्या पूर्वी हे भरती यांनी का नाही काढली? याचं पहिलं उत्तर पाहिजे ना आम्हाला यांच्याकडनं.
मी 2 ते 3 मिनिटं तुमच्याशी बोलत होते, तेवढ्या ह्याच्यात ते नक्की काय बोलले तुम्हाला?
ते डायरेक्ट म्हणले की आम्ही वकिलांशी चर्चा केलेली आहे, हे आम्ही देऊ शकत नाही, डायरेक्ट या भाषेत बोलले. आणि आम्हाला पुढचं गाजर दाखवलं 9,000,
9,000चं गाजर म्हणजे नक्की काय?
9,000ची पुढची भरती काढू, त्याच्यामध्ये तुम्हाला संधी देऊ, मग तोपर्यंत आमचं तेही वय संपून जाईल, मग त्यावेळेस तुम्ही असंच बसा. हा? कसं शक्य आहे तुम्ही सांगा ना? पाच वर्षापासून कारागृह आणि बॅट्समनची भरती निघालेली नाही आहे. ज्यांची हाईट थोडीफार 8 सेंटीमीटर कमी असते त्यांना बॅट्समनमध्ये चान्स मिळतो. मुलं 5-5 वर्षापासून प्रॅक्टिस करतात आहे. आणि यांनी हे जर आम्हाला चान्स जर नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की शेवटची भरती म्हणजे आम्ही जीवाचं रान केलेलं आहे मॅडम, अक्षरशः म्हणजे ना पायाला फोड येईपर्यंत आम्ही पळालेलो आहे, रात्रीचा दिवस केलेला आहे. आणि ही आमची जी हक्काची लढाई, ही हक्काची आमची परीक्षा देण्याची जी आहे, ही आमची परीक्षा नाही देण्याचा आमचा हक्क यांनी हे यांना हिरवून देण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे आणि कशासाठी हे हिरवून घेतात ते? हा, याचं एकच कारण सांगतो. आता मी विद्यार्थी आहे, बाकीच्या गोष्टी आम्ही बोलू इच्छित नाहीये. यांना ही भरती विधिमंडळात ते बोलले की ही भरती वर्ष 2 वर्ष निघणारच नव्हती, वयवाढीच्या मुद्द्यावरती किंवा मुलांच्या वयामध्ये ओलांडून जाऊ नये म्हणून ही भरती काढलेली आहे. यांनाही माहिती होतं की आपले जे काही जे सामान्य प्रशासनाचा GR काढलेला आहे हा 31 डिसेंबरपर्यंत, 31 डिसेंबरला संपतोय. मग त्याच्यावरती हेही बोलले होते की आपण आता फॉर्म भरून घेऊया, 7-8 महिन्यानंतर पुढे भरती घेऊ शकतो, या बघतो. मग या सगळ्या गोष्टी त्यांना सगळं जे काही कायद्याचा अभ्यास यांना सगळं माहिती होतं, तर मग ह्यांनी हे जाणून बुजून केलंय का? याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.